नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर हे बघा, आमचं फवाऱ्याचं काम चालू आहे. हे बघा, फवारणी चालू आहे, फवाऱ्याचं काम चालू आहे फ्रेंड्स. हे बघा, हे ऊस ह्याची आपलं आंब्याची बाग आहे, त्या बागेमध्ये फवाऱ्याचं काम चालू आहे फ्रेंड्स. जरा काँग्रेस वगैरे झालेलं आहे. तर बघा आम्ही कशा प्रकारे फवारणी वगैरे करत आहोत. हे बघा फ्रेंड्स, हे बघा, हे बघा फवारणी चालू आहे आमचे. हे बघा, हे बघा सोड साहेब फवारायला लागले तर. ओ अच्छा, हे बघा चालू आहे फवारणी आमची. तर असं शेतकऱ्याला काम करावं लागतं फ्रेंड्स, आणि कष्ट प्रत्येकालाच करावं लागतंय. आणि हे बघा थोडंसं काँग्रेस वगैरे झालेलं आहे, काँग्रेस वगैरे थोडं वाढलेलं आहे, त्यामुळं आम्ही इथं फवारणी करत आहोत फ्रेंड्स. तो गवत वगैरे झालेला आहे. हे आमच्या मित्राची बाग आहे बघा, एकदम करोडपती माणूस आहे, पण एकदम साधं राहणीमान आहे साहेबाचं आमच्या. कोणाच गोष्टीचा गर्व वगैरे नाही, एकदम साधं सिंपल राहणं. हे बघा चालू आहे. तर आज आम्ही येतो साहेबाकडं. आम्ही जवळजवळ आम्ही पंधरा वीस वर्षापासून फ्रेंड्स आहेत. तर आम्ही शेतामध्ये वगैरे येत असतो, काही काम असलं वगैरे. तर बघा हे अशा प्रकारे चालू आहे फ्रेंड्स फवारणी आमची. तुम्ही पण फवारणी कसं करता का नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हे बघा काँग्रेस काँग्रेस दुधानी आलेली आहे बघा फ्रेंड्स, हे जबरदस्त. तर तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला का नाही ते कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. आणि जास्तीत जास्त करून माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा फ्रेंड्स. Thank you.